ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computer, telecommunication, home appliances, solar system, fitness इक्विपमेंट्सचे भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो 2025चे आयोजन केले गेले आहे. दिनांक 12 ते 18 फेब्रुवारी या कालावधीत होम मैदानावर हे प्रदर्शन आयोजित केले असल्याची माहिती सेडाचे अध्यक्ष श्री आनंद येमूल यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मी आनंद येमूल, सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर असोसिएशन अध्यक्ष आहे आणि सोलापुरातील नावाजलेलं आणि जे सर्वांना घराघरात माहीत असलेलं इलेक्ट्रो प्रदर्शन, जे सर्व ग्राहक वाट पाहत असतात, तर त्या इलेक्ट्रो 2025ची होम मैदान येथे 12 ते 18 फेब्रुवारी भव्य प्रदर्शन होणार आहे. या ठिकाणी 100पेक्षा जास्त कंपन्यांचा ब्रँडेड वस्तूंचं प्रोडक्ट राहील आणि त्यामध्ये सर्व नवीन कंपन्यांचे जे लॉन्चिंग आहे या ठिकाणी होणार आहे. तर मी सर्व सोलापूरकरातील ग्राहकांना विनंती करतो की त्यांनी या प्रदर्शनास अवश्य भेट द्यावं.
25 संपूर्ण सोलापूरकरच नव्हे तर आजूबाजूच्या जिल्ह्यातील लोक ज्या इलेक्ट्रो प्रदर्शनाची वाट पाहत असतात, ते इलेक्ट्रो प्रदर्शन 12 फेब्रुवारीपासून होम मैदान येथे ओपन होत आहे. सर्व सोलापूरकरांना आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्वांना विनंती आहे, सर्वांनी ह्या प्रदर्शनास लाखोंच्या संख्येनं भाग घेऊन जे इलेक्ट्रॉनिक्समध्ये नवीन नवीन प्रोडक्ट आलेले आहेत त्यांची माहिती घ्यावी आणि संपूर्ण सोलापूरकर आतुरतेने वाट बघत असला हा इव्हेंट सक्सेसफुल करावा अशी विनंती. धन्यवाद.
या पत्रकार परिषदेस सेडाचे सचिव भूषण भुतडा, खजिनदार सुयोग कालानी, सहसचिव हरीश कुकरेजा, उपाध्यक्ष डॉक्टर सूरजरतन धूत व संचालक सर्वश्री यल्लप्पा भोसले, चंद्रकांत शहापुरे, बसवराज नवले, रवींद्र पाचलगे व संस्थेचे माजी अध्यक्ष जितेंद्र राठी, शिवप्रकाश चव्हाण, खुशाल देडिया, ईश्वर मालू, केतन शाह, विपिन कुलकर्णी, सदस्य विजय टेके व सर्व इलेक्ट्रो समिती सदस्य उपस्थित होते.